धुळ्यात भाजीपाल्याचे दर गगनाला, अतिवृष्टीमुळे भाज्यांचे भाव तिप्पट. ऐन दसरा सणाच्या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे पोकळा, मेथी व भोपळा यासारख्या भाजीपाल्यांचे दर तिप्पटच वधारले. बटाटा, कांदा व लसूण याचे भाव मात्र बाजारात स्थिरच असल्याचं चित्र धुळ्यात पाहायला मिळत आहे. गेल्या मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीचा परिणाम भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. याचा फटका धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला. किरकोळ बाजारात मेथी, भोपळा, पालक अशा भाजीपाल्यांनी शंभरी पार केल्याचं पाहायला मिळत आहे. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे भाजीपाल्याला पोषक असलेल्या मातीचे देखील पोषण कमी झाल्याचा फटका हा भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात शासनाने तात्काळ मदत करावी व कृषी उत्पन्न बाजार समितीतील दर नियंत्रित राहतील यासाठी देखील शासनाने प्रयत्न करावे अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
आडत दुकानदार आहे. धुळे शहरात व राज्यात गेल्या अनेक दिवसापासून अतिवृष्टीच्या सतत धारांमुळे शेतीचं मोठं नुकसान मोठं नुकसान झालं आहे. विशेष ज्या पालेभाज्या आहेत, पालक असेल, पोकळा असेल, त्याच्यानंतर कोथिंबीर असेल किंवा मेथीची भाजी असेल, या भाज्यांच्या दरात कमीत कमी वीस ते पंचवीस रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. आता भाजीचे दर जे आहेत व कोथिंबीरचे जे दर आहेत शंभर ते एकशे वीस रुपयाप्रमाणे मेथीची भाजी आणि कोथिंबीरचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे ग्राहकांना महागाईचा फटका बसत आहे. पण त्याचप्रमाणे अतिवृष्टी झाल्यामुळे मातीचं पोषण कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचंही अतोनात मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत नुकसान भरपाई काढून देण्यासाठी शासनाने तातडीने मदत करण्यात यावी. तसेच बाजार समितीचे दर नियंत्रण राहतील यासाठी शासनाने काहीतरी यथोचित प्रकारे उपाययोजना करण्यात याव्या.